मकर राशीचा शांत स्वभाव ब्रह्मांडात वादळ निर्माण करणार आहे. सत्य गोष्टी तुम्हाला धक्का देणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशी ही राशी जरी शांत, गंभीर आणि थोडीशी अबोल वाटत असली तरी तिच्या आत दडलेली शक्ती म्हणजे ब्रह्मांडाचं एक अतूट गुपित आहे. मकर जातक कधीही सहज उघडपणे प्रतिक्रिया देत नाही. त्यांचं मन म्हणजे एक विशाल महासागर, वरून शांत पण आत खोल वादळ लपलेलं. त्यांची संयमशीलता इतरांना दुर्बलता वाटते, पण वास्तवात ती असते कर्मनियंत्रणाची परमशक्ती. ते जेव्हा गप्प असतात तेव्हा ते निरीक्षण करत असतात. ते जेव्हा हसतात तेव्हा ते आपली दुःख लपवत असतात आणि जेव्हा ते काहीच बोलत नाहीत तेव्हा ते ब्रह्मदेवांच्या संकेतांची वाट पाहत असतात. श्रावण मासात जेव्हा विशिष्ट ग्रहांची स्थिती बदलते, विशेषतः शनी, मंगळ आणि सूर्य यांच्यात असणारी युती मकर राशीच्या जीवनात एक असा क्षण आणते जेव्हा त्यांच्या शांततेचा अंत आणि वादळाचा प्रारंभ होतो. हा काळ म्हणजे त्यांच्यासाठी सत्याच्या झळाळत्या तलवारीसारखा असतो, जो फक्त स्वतःचं नव्हे तर इतरांचंही भाग्य बदलवू शकतो. मकर राशीचा शांत स्वभाव ही एक सुप्त योजना आहे, ब्रह्मदेवांनी स्वतः तयार केलेली, जी योग्य वेळी विस्फोट घडवण्यासाठी आहे. आणि आता वेळ आली आहे. हा विस्फोट होणार आहे आणि त्याचे परिणाम तुमच्या नशिबावर, नात्यांवर आणि संपूर्ण आयुष्यावर पडणार आहेत. एक. मकर राशी, ब्रह्मदेवांच्या योजनेतलं मौनातलं शस्त्र. मकर राशीचे लोक हे ब्रह्मदेवांनी खास तयार केलेले गुप्त योद्धे असतात. त्यांच्या स्वभावात आक्रमकता नाही, पण त्यांचं मौन हेच त्यांचं शस्त्र आहे. ते जेव्हा गप्प असतात तेव्हा त्यांचं अंतर्मन सतत तपासणी करत असतं. कोण खरं, कोण खोटं, कोण फसवतोय, कोण आपलाच आहे असं भासवतोय. हे लोक फक्त बघतात, वेळेची वाट बघतात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा ते असं पाऊल उचलतात की फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचा सर्वात मोठा मुखवटा उतरतो आणि त्या सत्यामुळे संपूर्ण नातं कोसळून पडतं. दोन. गप्प मकर प्रत्यक्षात स्फोटासाठी सज्ज. मकर राशीचे लोकांना अनेकदा दुर्लक्षित केलं जातं. हा किंवा ती काही बोलत नाही, काही करत नाही असं समजलं जातं. पण वास्तव हे असतं की ते शांत असूनही स्फोट घडवण्याचं नियोजन करत असतात. भावनिक नाही तर आध्यात्मिक आणि कर्मप्रेरित सुडाच्या रूपात. त्यांना एकदाच काहीतरी खटकतं आणि मग ते कोणालाही न सांगता, कोणावरही आरडाओरडा न करता आपल्या मार्गाने पुढे जातात आणि नंतर वेळच दाखवते की त्यांचं निघून जाणं, ते मौनात नातं तोडणं हे संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारं वादळ होतं. तीन. काही गोष्टी फोडतात संयम आणि मग जे घडतं ते ब्रह्मांड हादरवणारं असतं. मकर राशीची एक मर्यादा असते, संयम. पण एक क्षण असा येतो जेव्हा फसवणूक, अपमान, खोटं बोलणं, विश्वासघात आणि स्वार्थाचा स्फोट त्यांच्या संयमाला भेदून टाकतो.
तेव्हा त्यांच्यातून बाहेर येतो एक धगधगता अग्नी, जो कोणाचंही मुखवटं फाडू शकतो. यावेळेस त्यांच्या निर्णयामध्ये कोणताही भावनांचा अडथळा राहत नाही. मग समोर आई-वडील असोत, प्रिय व्यक्ती असो की जुना मित्र, त्यांच्यासाठी केवळ सत्य आणि न्याय महत्वाचं असतं. चार. कधी गप्प राहणं म्हणजे आघाताच्या आधीचं मौन असतं, हे लक्षात ठेवा. जेव्हा मकर व्यक्ती अचानक शांत होतो, संवाद कमी करतो, विचारात हरवतो, तेव्हा ते उपेक्षा नसते, ते असतं धक्क्यांचं पूर्वसंकेत. ते आपल्या मनात सगळी चित्र तयार करत असतात. कोण काय केलं, का केलं आणि आता उत्तर काय द्यायचं. हे मौन म्हणजे वादळाचा निनाद असतो, जो फक्त खरं पाहणाऱ्यांनाच ऐकू येतो. बाकीच्यांना वाटतं की सगळं ठीक आहे, पण जेव्हा मकर उठतो तेव्हा निर्णय, कृती आणि नात्यांचा शेवट इतका वेगवान असतो की कोणालाही थांबायला वेळ मिळत नाही. पाच. मकर राशीचा निर्णय म्हणजे अंतिम नाही. जेव्हा मकर राशी निर्णय घेते तेव्हा तो भावनेवर आधारित नसतो, तो असतो कर्मानुसार. ते ना सुदाने निर्णय घेतात ना मोहाने, ते निर्णय घेतात सत्याच्या आधारे. आणि म्हणूनच त्यांचा न्याय हे ब्रह्मांडाचे अंतिम विधान असतं. त्यांच्या निर्णयानंतर काहीच मागे राहत नाही, ना शंका, ना गोंधळ, ना अर्धवट भावना. संपलं म्हणजे संपलं, तोडलं म्हणजे कायमचं तोडलं. माफ केलं तर खरंच केलं, पण विसरलं नाही. सहा. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी स्फोट होणार आहे. या दिवशी मकर राशीच्या जीवनात एक असा ग्रहस्थितीचा योग येतो, सूर्य, मंगळ आणि शनी यांची एकत्रित ऊर्जा त्याच्या अंतर्मनातील ऊर्जा जागृत करते. ही शक्ती फक्त बाह्य वादळ घडवत नाही, तर एक आध्यात्मिक चक्रीवादळ घडवते. मकर राशी या दिवशी कदाचित एक मोठा निर्णय घेईल, एखादं नातं तोडेल, एखादा व्यवसाय बंद करेल, कोणाला कायमचं सोडून जाईल किंवा आयुष्यात एक नव्या वाटेवर निघून जाईल. पण हे सगळं काही तयार झालेला कर्मसंचयाच्या बॅगेतून येतं आणि म्हणूनच या निर्णयाचा परिणाम संपूर्ण आयुष्यभर भोगावा लागतो, स्वतःलाही आणि इतरांनाही. विशेष उपाय: ब्रह्मांडात वादळ निर्माण होण्यापूर्वीची तयारी. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी आणि नंतर एकवीस दिवस नित्य करावेत. ओम. एक. शनिवारचा उपाय: काळ्या तिळाचं ब्रह्मदान. का करावा? शनिदेव मकर राशीचे अधिपती आहेत. त्यांच्या कृपेशिवाय तुमच्या कर्माचे फळ मिळत नाही. काळे तीळ म्हणजे कर्मशुद्धीचं प्रतीक. कसं करावं? प्रत्येक शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करून काळ्या तिळाचं दान एखाद्या गरजू, वृद्ध किंवा मंदिरात करावं. शक्य असल्यास काळ्या वस्त्रात तीळ बांधून दान करावं. फायदा: गुप्त शत्रूंचा नाश, कर्मबाधा दूर होणे, निर्णयास स्पष्टता येणे. दोन. पिंपळ पूजन व प्रदक्षिणा, कर्मवृक्षाशी संवाद.
का करावा? पिंपळ हे वृक्ष ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर यांचं प्रतीक आहे. या झाडाभोवती फिरणं म्हणजे ब्रह्मांडाच्या चक्राभोवती फिरणं. कसं करावं? दर शनिवार किंवा गुरुवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तिळाचं तेल वाहावं. नंतर सात प्रदक्षिणा करत प्रत्येक फेरीत एक प्रश्न किंवा इच्छा मनात स्पष्ट करावी. फायदा: कर्मबाधा शुद्ध होते, नियतीची दिशा स्पष्ट होते, मनोबल वाढते. तीन. मौन साधना, एकवीस दिवस मौन एक साधना. का करावी? मकर राशीचं सर्वात मोठं शस्त्र म्हणजे मौन. हे मौन जर आत्मसाक्षात्कारासाठी वापरलं तर ते ब्रह्मशक्तीत रूपांतरित होतं. कसं करावं? दररोज कमीत कमी पंधरा ते तीस मिनिटं पूर्ण शांततेत एकांतात बसावं. डोळे बंद करून फक्त दीर्घ श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करावं. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता फक्त मी कोण आहे हा प्रश्न मनात धरावा. फायदा: निर्णयात अचूकता, अंतर्ज्ञान जागृत होणे, मानसिक स्फोट टळतो. चार. शत्रू विजय मंत्रजप, एकवीस दिवसांचा गुप्त मंत्रसिद्ध योग. मंत्र: ओम ह्रीं ह्रीं क्लीं शं शनेश्चराय नमः. कसं करावं? एका वेगळ्या जागी शांततेत संध्याकाळी किंवा मध्यरात्री बसून हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. शक्य असल्यास काळ्या रंगाचा आसन वापरा. एकवीस दिवसांपर्यंत नियमित करा. फायदा: शत्रूंचा पराभव, दुष्ट लोकांचे भेद उघड होणे, निर्णयात संरक्षण. पाच. अग्नीला गुप्त संदेश, तूप समिधा अर्पण. का करावा? अग्निदेवता म्हणजे ब्रह्मदेवांच्या इच्छेचा दूत. आपली भावना, प्रार्थना अग्निमार्गे विश्वात पोहोचते. कसं करावं? घरात किंवा एखाद्या शांत ठिकाणी छोटं अग्निकुंड तयार करा. शुद्ध तूप आणि गव्हाच्या समिधा घेऊन त्यात प्रत्येक समिधेसोबत तुमचा एक विचार, एक संकल्प किंवा एक तक्रार अग्नीला अर्पण करा. फायदा: अंतरात्म्यातील भार हलका होतो, ब्रह्मांडाकडे स्पष्ट संदेश जातो. सहा. चंद्रार्पण, रात्रीच्या शांततेत ब्रह्माशी संवाद. का करावा? मकर राशी भावनिक स्फोटाच्या टप्प्यावर असते. चंद्रपूजन केल्याने भावनिक अस्थिरता कमी होते. कसं करावं? प्रत्येक पौर्णिमा व अमावस्येला रात्री चंद्राकडे बघून खालील मंत्र जपा. ओम सोम सोमाय नमहा. अकरा मालांपर्यंत जप करा. फायदा: मानसिक शांतता, भावनिक संतुलन, अंतर्ज्ञान वाढीला मदत. एक. गुप्त उपाय, केवळ मकर राशीसाठी. एखाद्या विश्वासार्ह जागेवर, जसं की घरातल्या देवघरात किंवा झाडाखाली एक काळा दोरा गुप्तपणे गाठ बांधून ठेवा. प्रत्येक शनिवारी त्यावर एक नवीन गाठ घाला आणि फक्त एक वाक्य मनात म्हणा. ब्रह्मा, माझं मौन हे माझं अस्त्र आहे, योग्य वेळी वापरण्याचं बळ दे. विशेष टीप: या उपायांची सुरुवात सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून केली तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं अंतर्मन, नियती आणि ब्रह्मशक्ती एकत्रित होईल आणि तुमचा निर्णय ब्रह्मांडालाही थांबवता येणार नाही. एक मौन वादळ, मकर राशीचं अंतिम रूप.
मकर राशी हा केवळ एक ज्योतिषशास्त्रीय संकेत नाही, तो ब्रह्मांडातील एक गूढ यंत्र आहे जो अत्यंत संयमी, मूक आणि परिपक्व वाटतो, पण त्याच्या गाभ्यात एक अशी शक्ती आहे जी जर जागृत झाली तर संपूर्ण नशिबाची दिशा बदलू शकते. केवळ स्वतःचीच नाही तर आजूबाजूच्या सगळ्यांची. या राशीचा शांत स्वभाव ही दुर्बलता नाही, ही एकच ब्रह्मरणनीती आहे. जेव्हा तो व्यक्ती गप्प बसतो तेव्हा तो हार मानत नाही. तो ब्रह्मदेवांचा इशारा समजत आहे का हे तपासत असतो. आणि जेव्हा त्याच्या संयमाची परिसीमा गाठली जाते तेव्हा तो व्यक्ती बदलतो. एक शांत कर्मयोगी अचानक एक नियतिघटक योद्धा बनतो. मकर राशीच्या व्यक्ती जीवनात कधीही उगाच आरडाओरडा करत नाहीत. त्यांची कृती म्हणजे संहारेषु धर्महा. ते जिथे नातं तोडतात तिथे ते आधीच शंभर वेळा माफ केलेलं असतं. ते जिथे शांततेने चालत निघून जातात तिथे ते आधीच हजार वेळा सहन केलेलं असतं. त्यांचा निर्णय अंतिम असतो. ते पुन्हा मागे वळू पाहत नाहीत. आणि म्हणूनच मकर राशीचा निर्णय म्हणजे ब्रह्मांडात स्थिर झालेली रेषा जी कोणालाही मिटवता येत नाही. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, मकर राशीचा शांत स्वभाव म्हणजे अंतःकरणाच्या खोलखोल खडकात साठलेल्या चंद्रप्रकाशासारखी शक्ती आहे. ती दिसत नाही, पण एकदा का ती उजळली की रात्रही प्रकाशमान होते आणि काळाही सत्यात परिवर्तित होतो. जर तुम्ही मकर राशीचे असाल तर आता वेळ आली आहे स्वतःला ओळखण्याची, तुमच्या शांततेच्या शक्तीला जागं करण्याची आणि ब्रह्मदेवांच्या योजनेत तुमची भूमिका पूर्ण ताकदीने निभावण्याची. कारण आता वादळ निर्माण होणार आहे आणि ते वादळ तुमच्याच अंतरात दडलेलं आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.